नमस्कार श्रोत्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आपण पाहताय चॅनल DC समाधान. जुन्या आठवणी यामध्ये आपण आज जुन्या काळामध्ये जवळजवळ 4 दशकापूर्वी जो दिवा आम्ही तयार केला होता शाळेमध्ये नाईट स्टडीसाठी किंवा रात्रीच्या अभ्यासिकेसाठी जो दिवा तयार केला होता, त्या दिव्याच्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. तर 1983-84 या दरम्यानची ही गोष्ट आहे. तर शाळेमध्ये बल्ब एकच असायचा वर्गामध्ये आणि विद्यार्थ्यांना असं बसून अभ्यास करावा लागायचा. मग विद्यार्थी चर्चात्मक अभ्यास करताना ग्रुप वाईज अभ्यास करायची. कधी कधी काही मुलं मग स्वतंत्र एकट्याचा अभ्यास चालायचा. मग त्या वर्गामध्ये लाईट कमी असायचा किंवा लाईट गेलेली असायची. त्याच्या अगोदर लाईट येण्याच्या अगोदर बत्ती होती, गॅसबत्ती. ती गॅसबत्ती रॉकेल संपलं की बंद पडायची किंवा काही तांत्रिक बिघडामुळे ती गॅसबत्ती बंद पडायची आणि मग अभ्यासामध्ये खंडही पडू नये म्हणून आम्ही एक त्यावेळेस डोकं चालवलं. डोकं चालवलं म्हणजे एक आयडिया सुचली की मोबाईल चिमणी तयार केली आम्ही. मोबाईल चिमणी म्हणजे फिरता दिवा. रस्त्याने प्रवास करताना किंवा जाताना शाळेत रात्री जाताना सुद्धा त्या बॅटरीसारखा तो दिवा हातात धरायचा. वारा असलं तरी तो काही विझत नसायचा. आणि शाळेत गेल्यानंतर रॉकेल संपला असेल किंवा लाईट गेली असेल तर अशा वेळेससुद्धा आम्हाला ती चिमणी अभ्यासासाठी उपयोगी यायची. तर ती चिमणी कशी बनवली, त्यासाठी जी काही टाकाऊ पण मटेरियल आहे आपल्या आजूबाजूचं, त्याचाच वापर करून आम्ही ती मोबाईल दिवा तयार केला किंवा फिरता दिवा आम्ही तयार केलेला आहे. तर तो दिवा कसा तयार केला आहे ते आता आपण प्रत्यक्षात कृतीतून पाहूया आणि सर्वांनी तो हा व्हिडिओ पाहावा. कारण जुन्या काळामध्ये जवळजवळ 4 दशकापूर्वी म्हणजेच 1983-84 त्या कालावधीमध्ये अभ्यासामध्ये खंड पडू नये म्हणून आम्ही कशी युक्ती लढवली किंवा कशी युक्ती केली, आम्ही सगळ्या विद्यार्थी मित्रांनी वर्गातील एकत्र येऊन अशा पद्धतीनं हा प्रयोग केला. मोबाईल दिवा किंवा फिरता दिवा. चला तर पाहूया कशा पद्धतीनं तो दिवा तयार केला होता. पहा मित्रांनो, ज्या टाकाऊ वस्तू आहेत त्या टाकाऊ वस्तूपासून आपण ही फिरता दिवा तयार केलेला आहे. तर असे जे काही डब्बा आहे किंवा वाल आहे सायकलच्या ट्यूबचा, त्याचप्रमाणे ही बाटली. आता ह्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या टाकाऊ वस्तू आहेत आणि या बाटलीमध्ये या ठिकाणी आपल्याला काही रॉकेल मिळालं नाही, आता रॉकेल मिळत नाही, परंतु आपण डिझेल घेतलेलं आहे, आपण डिझेल वापरू शकतो या दिव्यासाठी. पूर्वी रॉकेल मिळायचं, आता रॉकेल मिळत नाही, परंतु डिझेलचा वापर करून आपण अशी चिमणी तयार करू शकतो. शक्यतो आता अशी चिमणी तयार करण्याची गरज नाही, कारण हे आधुनिक जग आहे, तंत्रज्ञानाचे युग आहे, डिजिटल अशा प्रकारचं युग आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लॅम्प्स बाजारात आलेले आहे. परंतु एक जुनी आठवण म्हणून हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या व्हिडिओमधून. तर डब्बा जो आहे त्या डब्याला एक छिद्र पाडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा वॉल जो आहे तो वॉल अशा पद्धतीने फिट करायचा आणि त्याला एक वात बसून घ्यायची आणि तो वॉल जो आहे या बाटलीचं हे जे झाकण दिसतं ह्या झाकणाला छिद्र पाडून तो वॉल त्या झाकणामध्ये फिट करून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण हा डब्बा, वॉल आणि झाकण ह्या बाटलीला बसवायचा आहे. त्यामध्ये अगोदर हे तेल जे आहे, मग आता डिझेल असेल किंवा आपण गोडं तेल जे आहे ते सुद्धा या ठिकाणी वापरू शकतो. मग ते या बाटलीमध्ये अगोदर भरून घ्यायचं, नंतर मग ही झाकण जे आहे हे बंद करायचं आहे. अशा पद्धतीनं तो दिवा दिसेल पहा. त्यानंतर मग आगपेटी घ्यायची किंवा काडीची पेटी घ्यायची आहे आणि त्याने तो दिवा पेटवायचा आहे. हा दिवा याला या ठिकाणी बांधल्यानंतर आपण रस्त्याने इकडे तिकडे कुठेही घेऊन फिरू शकतो, शेतातसुद्धा जाऊ शकतो. आम्हीसुद्धा शाळेमध्ये जाताना, रात्रीच्या अभ्यासिकेसाठी जाताना याला या ठिकाणी तार बांधलेली असायची वरती आणि इथं धरायचं आणि बरोबर बॅटरीसारखं आम्ही ते रस्त्याने तो दिवा घेऊन जायचो. आणि वर्गात गेल्यानंतरही त्या ठिकाणी जर बत्ती विझलेली असेल किंवा रॉकेल संपला असेल तरी हे दिवे आम्ही विद्यार्थी चालू करायचो आणि प्रत्येकजण स्वतःचा अभ्यास त्या ठिकाणी त्या काळामध्ये करायचो. म्हणजे अशा पद्धतीनं टाकाऊ वस्तूपासून आम्ही त्या काळामध्ये म्हणजे 4 दशकापूर्वी 1983-84ला अशा पद्धतीचा हा मोबाईल लॅम्प म्हणता येईल त्याला किंवा फिरता. तर मित्रांनो, दिवा पेटून दाखवायचा राहिलेला आहे, तर तो आपण पेटूया. पहा या ठिकाणी अशा पद्धतीनं ही चिमणी तयार झालेली आहे. दिसतंय सर्वांना? पहा, अशा पद्धतीनं ही चिमणी तयार झालेली आहे. मोबाईल चिमणी किंवा मोबाईल दिवा असा कुठेही अगदी वारं कितीही आला तरी तो विझणार नाही आणि विजत नाही, लक्षात घ्या. तर या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. कमेंट करायला मात्र विसरू नका, म्हणजे आम्हाला दुसरा व्हिडिओ तयार करताना त्या कमेंट्सचा आधार घेऊन नवीन व्हिडिओ तयार करता येईल. तर सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत सर्वांना नमस्कार.